आता कधी ना घरमा घुसशी का?
सोळा सोळा जाहीर आणतो.
अरे कमी कर भैया. ऐ खोजा जाय रंगा.
हा, सोळा जाहीर आणतो.
अरे येडा, आमनी गोष्ट सोड.
हा हा,
काय त्या बाईना नांदे लागस साला? तुला वटवर बारे मूच फुटेल नाही आणि काय त्या बाईना नांदे लागस?
वॉटर मूस फुटेल असं तुला दिखत नाही?
नाही दिखत नाही.
खरंच नाही?
नाही नाही ना.
डायरेक्ट दिखतच नाही. एक काम करू आणला, चाल चालू खाली बाकी द्या काना.
बोल ना. हे काय बस खरे बा लावस का?
हा, तो एक नवीन गेम नाही गेले दे केले दे केले का तुमना केले का फ्री फायर?
नवीन गेम कोणता? उपरी बाहेर. बाई नमस्कार.
नमस्कार.
बाई आपण कोण?
तमाशा नाही.
तमाशाचं नाव काय?
मास्टर क्रांती सोनवणे जळगाव कुरींचा लोकनाट्य तमाशा मंडळ.
वा, मास्टर क्रांती सोनाली जळगावकर यांचं लोकनाट्य तमाशा मंडळ. अरे वा,
वा जिसको ढूंढते गली गली.
तेरी मावशी रस्ते में मिली.
चला मावशी नाही, तमाशेवाले रस्ते मिली. बाई आपण तमाशावाले आहात.
हो.
बाई आम्ही या ठिकाणी आलो, तुमचा तमाशा आमच्या गावाला घेऊन जायचा आहे.
बरोबर का नाही? परंतु या ठिकाणी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे एक आहे बाई, आम्ही तमाशा ठेवायला आलो तर आमच्या सोबत आमचे फॉरेनचे मित्र सुद्धा आलेले.
खरं काय?
अहो बाई, त्यांचं असं म्हणणं आहे की तमाशा ही जिवंत कला आहे आणि ती वेगवेगळ्या देशात प्रख्यात व्हायला पाहिजे. मागच्या वर्षी आम्ही तुम्हाला अरबला प्रख्यात केलं, आता ह्या वर्षी तुम्हाला अमेरिकेला घेऊन जायचंय.
हो.
परंतु महत्वाची गोष्ट म्हणजे एक बाई, ते मला केव्हाचे म्हणतायत, भाऊ मला दोन गोष्ट बाईशी बोलायचे. I have to speak with her, I have to speak with her.
हा, या भाऊचा दर
अरे भाऊ नाही, तो म्हणाला की I have to speak with her म्हणजे मला तिच्या सोबत बोलायचं आहे.
हा म्हणलं का या भाऊचा दर?
नाही बाई, दोन शब्द त्यांच्याशी बोलून घ्या, त्यांच्या बी मनाचे समाधान होऊन जाईल.
चालेल.
Okay Mister Rishi, her name is Rohi, you can speak with her.
Okay.
Okay.
Hello madam. Hello. Hello. You know hello?
Oh no.
Hello means नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, तुम्ही इथे आलात तर आमच्या चड्डीमध्ये एक आनंद लहर उठले आहे.
हो.
आओ, ते काय बोलले?
हा काय बोलला?
तुम्ही इथं आला तर माझ्या चड्डीमध्ये असं मोठा उठला आहे.
हा तसं नाही, तो काय बोलला, फॉरेन मध्ये बोलतोय, इंग्लिश मध्ये बोलतोय तो.
हा
इंग्लिशची भाषा आणि आपली भाषा फरक पडते.
हा कशी?
कशी फरक पडते? आपण तोंड मोठं करून बोलतो, ते सायलेंट बोलतात.
हा
हा हो हो, परत त्यांचा सायलेंट.
हा
आपण जर म्हणतो छ, ते काय म्हणतात ज.
हा ह
आपण म्हणतो क, ख.
हा ते म्हणतं काय? ह ह ख
आपण म्हणतो व, व.
हा हा हो हा
आणि आपण म्हणतो आ, आ.
हा आ
मग त्याच्यामुळे तो मराठीमध्ये बोलतोय, त्याच्यामुळे त्याच्या भाषेत थोडाफार फरक राहील.
आ आ
समजून घ्या बाई. हा
मॅडम, तुम्ही इथे आलात, आमच्या चड्डीमध्ये खूप मोठा आनंद झाला आहे.
बोला. हो.
आओ, तुम्ही इथं आला, माझ्या चड्डीमध्ये लय मोठं झाला आहे.
हा हा अरे छेटी नाही, तो काय बोलतोय, मॅडम तुम्हाला पाहून माझ्या छातीत, छातीत छातीत
आ छातीत
माझ्या छातीत फार मोठा आनंद झाला असं म्हणणं त्याचं.
म्हणलं का चड्डीत लय मोठा झाला आहे.
छातीत आनंद झाला.
हा.
Yes yes madam,
बोला.
तुम्ही इथे आलात, हो, तुम्ही थकले असणार.
हो, खूप थकले हो मी.
मॅडम, मी तुमच्यासाठी एक स्पायसी डिश तयार केली आहे स्पेशल.
हा, आता बरं डिश तयार केली ती कशाची हो?
हो, चांग्या आणि सोड्याची.
का
जांग्याची भाजी करली म्हणे.
तो काय बोलतोय?
आ?
अरे मॅडम तुम्ही इथे आलात, तुमच्यासाठी मी स्पेशल वांग्या बटाट्याची भाजी केली असं म्हणणं आहे त्याचं.
नाही ना, ते डायरेक्ट जांगे बोलले ना. कोणत्या कलरचे जांगे आहे?
वांगे वांगे हा
हा तेच ना, कोणत्या कलरचे जांगे?
वांगे वांगे.
हा.
मॅडम, तुम्हाला भूक लागली असणार, मग चला आपण जेवायला जाऊ.
हो
हो दादा, तुम्ही खाशील ना बी आमले बी खावायचे नाही भाऊ. मॅडम, तुम्हाला भूक लागली असेल तर चला आपण जेवायला जा.
अरे साला मी पहिलेच काय बोललो, तेच ती भाषा ना आपली भाषा सारखी राहत, परंतु ऐकायला थोडी विद्रूप वाटत.
हा हा मग हा
तेच ना जर सायलेंट राहत. तो काय बोललो, मॅडम तुम्हाला भूक लागली असणार, चला आपण जेवायला जाऊ.
हा हा ना, तेच बोलले ना. हा मी बी जाऊ.
जेवायला जाऊ जेवायला.
हा ते हा जेवायला का?
हा चला आपण जेवायला जाऊ.
मॅडम, आम्ही इतके लांबून आलो आहे, खूप दुरून आलो आहे, अमेरिका अमेरिका.
बोला. हो हो, अमेरिका. हो.
मॅडम, एवढ्या लांबून आम्ही फक्त तुमची तिला बघायला.
एवढ्या दुरून फक्त तिला बघायला आले आहे. आमच्याकडे काळी आहे, तुमच्याकडे तर गोऱ्या गोऱ्या राहतात.
अरे साला पहिले त्यानं पुरं बोलणं ऐकले. Miss Rishi please pardon. Okay हा.